नमस्कार, आपण बघत आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. मी हा मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. आज उदगीर शहरामध्ये स्वाभिमान संघटनाचे आमचे सोबत शेरूबाई शेख आहेत. त्यांनी हुसेनपुरा व बेगजीपुरा रोकड्या हनुमानच्या पाठीमागं अर्धवट काम होतं रोडाचं आणि पाणीचं. त्यांनी नगर परिषदला निवेदन दिले होते. आज आमच्या सोबत आहेत. यांचं काय काय मनोगत आहे ते चर्चा करू त्या. सर, आपलं नाव काय आहे आणि आपण?
शेरूभाई शेख आहे. मी स्वाभिमान संघटनेचा शहराध्यक्ष आहो. मी रोडच्या संदर्भात आणि नवीन पाईपलाईन, पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईनच्या संदर्भात नगर परिषद उदगीर मुख्याधिकारी साहेब यांना कित्येक वेळेस निवेदन दिलं होतं, पण ते काही निवेदनाची दखल घेत नव्हते. त्यानंतर मी माननीय आपले कॅबिनेट मंत्री संजय भाऊ बनसोडे साहेब यांना 21/2/2024 रोजी भेटून स्वतः निवेदन दिलं होतं. त्यांनी ते निवेदन घेऊन त्वरित अत्यंत जलद गतीने ते नवीन पाईपलाईन जोडण्यासाठी मान्यता दिली. तसेच नगर परिषद मुख्याधिकारी साहेब यांना ते कळवले त्यांनी. आता ते काम मंजूर होऊन आलेलं आहे. 1 ते 2 दिवसात ते काम पूर्ण होणार आहे. ह्याच्या अगोदर संजय बनसोडे साहेबांनी रोडचं बी काम मंजूर करून दिलं होतं. ते काम बेगजीपुऱ्यात पूर्ण झालेलं आहे. आता नालीचं काम आहे, ते बी मान्यता आलेली आहे. ते बी 1 ते 2 दिवसात काम पूर्ण होणार आहे. म्हणजे मी असं म्हणणार आहे की संजय भाऊ बनसोडे साहेब यांनी आम्हाला जे डेव्हलपिंग दिलं आहे आमच्या गल्लीसाठी, बेगजीपुरा आणि हुसेनपुरा या गल्लीसाठी, मी त्यांचे अत्यंत धन्यवाद, आभार व्यक्त करतो त्यांचे. आणि तसेच आपले मुख्याधिकारी साहेब नगर परिषद व पाणीपुरवठा कर्मचारी यांचे बी आभार व्यक्त करतो.
आता ह्यांच्या कामाला यश आलं आहे. मी हे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. आपण बघत आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.